नमस्कार, welcome back to my YouTube channel गावरान एक अस्सल चवमध्ये मी पूजा तुमचं मनापासून स्वागत करते. आणि आज आपण एकदम 2 मिनिटात तयार होणारी झटपट अशी रेसिपी बघणार आहोत आणि ती म्हणजे बेसणची पोळी. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. ह्यासाठी जास्त साहित्य पण लागत नाही. तर बघा काय करायचं, एका बाउलमध्ये 2 चमचे बेसनचं पीठ घेतले मी, नंतर एक बारीक केलेली हिरवी मिरची आणि एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. ह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. लाल तिखट अर्धा चमचा, चवीनुसार मीठ टाकलं आणि 1 चमचा हळद टाकून घेतल्या आणि अर्धा चमचा ओवा असा हातावर घेऊन चोळून टाकायचा आहे, मग त्याला फ्लेवर मस्त लागतो. आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकलाय आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी वापरून मस्त असं याचं बॅटर तयार करून घेऊया. सगळ्यात आधी एकदम डायरेक्ट पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकत हे करायचं आहे. बघू शकता जास्त घट्ट पण करायचं नाही आणि जास्त पातळ पण करायचं नाही, याचं बॅटर असं मध्यम ठेवायचं आहे. हे तयार झालेलं आहे. आता तवा गरम करायला ठेवूया गॅसवरती. तवा गरम झाल्यानंतर सगळ्यात आधी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे तव्याला. नंतर हे बॅटर वतायचं आहे त्याच्यावर. सगळं असं पातळ पसरवून घेऊया, म्हणजे कुरकुरीत एकदम खमंग अशी पोळी तयार होईल. पातळ अशी पसरून झाल्यानंतर कडेनं तेल टाकून घ्यायचं आहे थोडंसं आणि दोन्ही बाजूनं खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. तर बघा घरामध्ये भाजी सुकी करण्यासाठी जर काय नसेल तर अशा पद्धतीची पोळी करून तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकताय. खूप मस्त आणि खमंग अशी लागते. तुम्हाला माझी ही रेसिपी साध्या सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेली कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपीसाठी गावरान एक अस्सल चवला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या रेसिपीच्या ऑल नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळत राहतील. आणि भेटू अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. Thanks for watching.